नागपुरातील doctor S C Gulhane Prerna college of commerce science and आर्ट्सतर्फे विद्यार्थ्यांसाठी तीन दिवसीय क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या क्रीडा महोत्सवात क्रिकेट, फुटबॉल, व्हॉलीबॉल, खो खो या खेळांचा समावेश आहे. महाविद्यालयातील तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात या स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. या तीन दिवसीय स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा महाविद्यालयाच्या प्रेरणा सेवा मंडळाचे सचिव डॉक्टर एस सी गुल्हाणे यांच्या उपस्थितीत पार पडला.
Arts is in Mumbai. मैंने सचिन को पूछा कि जब आपकी
Medal and trophy to the winner. To hand over the certificate and trophy. Winner of hundred meter race girls, Hridesh Tiwari.
Prerna college of commerce science आणि आर्ट्सनी गेल्या तीन दिवसापासून स्पोर्ट्सचे आयोजन केलेले होते. त्यामध्ये पाच प्रकारचे खेळ आम्ही निवडलेले होते. Tug of war, hundred meter race, kho kho, football आणि क्रिकेट या सर्व खेळांच्या टुर्नामेंट्स आणि कॉम्पिटिशन्स या ठिकाणी घेण्यात आल्या आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये हे तीन स्पोर्ट्स डे आमचे या ठिकाणी सेलिब्रेट करण्यात आले. विद्यार्थ्यांचा उत्साह खूप वाढलेला आहे आणि महाविद्यालयानेसुद्धा पूर्णपणे विद्यार्थ्यांना मदत करून या खेळाचे सक्सेसफुली ऑर्गनायझेशन केलेले आहे. युनिव्हर्सिटी लेवलवर, स्टेट लेवलवर आणि नॅशनल लेवलवर त्यांनी खेळावे या दृष्टीने त्यांची सध्या तयारी घेत आहे. आज या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण सम बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रेरणा सेवा मंडळाचे डॉक्टर एस सी गुल्हाने, जे प्रेरणा सेवा मंडळाचे सेक्रेटरी आहेत, ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.